नहीं नहीं, अभी मैं क्यों आया, इधर लगाया करके आया ना, तो मैंने आता था. अच्छा, ओके. <laughs> ते मित्रांनो <laughs> हे फिशिंग करायला देत नाहीत. ठीक आहे, त्यांची इच्छा. पूर्वी मित्रांनो इथून फिशिंग करायला मिळत होती. मी स्वतः इथून फिशिंग करायचो. ज्या वेळेला फिशिंगला सुरुवात केली ती इथूनच केली आणि हँडलाईन फिशिंग इथून करायचो मी. मित्रांनो, आपण इथून निघालेलो आहोत. निघालो आहोत म्हणण्यापेक्षा आपल्याला हाकललं आहे तिकडून. असो, पलीकडे मनोरीला जाण्यामध्ये काय अर्थ नाही आहे. पूर्वी नेटिंग असायची पण थोडं गॅप असायची. आता अशा पद्धतीने नेटिंग केलेली आहे की मासे या वेळेला वर चढणं शक्य नाही. पूर्ण भरतीला ते येतील पण ओहोटीला लागण्याचे चान्सेस कमी झालेत. आणि आता वेळ पण निघून गेला आपला, जवळजवळ अर्धा पाऊण तास फुकट गेला आहे. त्यामुळे बघू नवीन स्पॉट कुठेतरी बघूया. मढच्या दिशेने जाऊ आपण. रस्त्याचं काम झालं आहे की नाही ते पण कळेल. मस्त सेटअप लावला होता तिकडे मी. <laughs> ठीक आहे, होता आहे. मित्रांनो, हे दाना पाणी आहे.
इथे मित्रांनो पहिल्यांदा आलो आहे मी. दाना पाणीला त्या बाजूला फिशिंग केली आपण, पण इकडे पहिल्यांदा येतोय. ह्या तिथे कॉर्नरला ट्राय करूया, कारण पाणी भरल्यानंतर कसं भरणार याची आयडिया नाही आहे आपल्याला. मला वाटतं इथून इथपर्यंत पाणी यायला वेळ लागेल. बघू त्या रॉक्समध्ये बघू काय मिळतं का. इथे मासं लागायला मित्रांनो हरकत नाही आहे. ए गप, मायला या कुत्र्यांना बिस्किटं पण नाही आणलेत मी. आणि हे काय माझे मित्र नाही आहेत मनोरीसारखे, पहिल्यांदा आलो आपण इथे, त्यामुळे चावतील पण हे काय सांगता येत नाही. त्यांच्याकडे दुर्लक्ष केलेलं बरं आहे. इथे <laughs> इथे जाळं आहे, हे बघा समोर, पुढे पण जाळं आहे तिथे, आणि इथे सगळीकडे जाळच जाळं आहे. काय खरं नाही बाबा. पाण्यामध्ये कचरा पण दिसतो आहे, सगळं झंगाट आहे. थोडं त्या बाजूला जाऊया, बघूया काय आहे ते. इथून बाहेर पडायला फक्त मिळालं पाहिजे, बाकी काय प्रॉब्लेम नाही आहे. इथून मला वाटतं वरून रस्ता होता मागच्या बाजूने, बघूया. इकडे पडलो की सोललो हे गणित आहे. बापरे, मुंबईमध्ये फिशिंग बंद करूया काय आपण आता? ओ हो हो हो.
हो, व्हेरी गुड. मागे जायला जागा आहे आपल्याला. इथे पण जाळं आहे, इथे पण आहे. मित्रांनो, एक काम करूया, पुढे जाण्यामध्ये काही अर्थ नाही आहे. इथून थोडा वेळ कास्ट करूया, बघूया. स्पॉट तर खरोखर चांगला आहे, मासे इथे असणार, पण या जाळ्यांमुळे प्रॉब्लेम होईल. खूप आतमध्ये आलो आपण. इथेच थांबूया आणि इथे मारूया, दुसरा ऑप्शन नाही. जेवढं पुढे जाऊ हे नेटिंग असणार. मित्रांनो, पहिली कास्ट आणि जास्त लांब नाही मारणार मी, इथेच जवळ. येस, आणि टेलिस्कोपिक रॉड काढला आहे मी बाहेर. पाणी भरायला सुरुवात झाली आहे. हो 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 हो, कसला ओढला होता.
प्रत्येक कास्टला इथे मित्रांनो प्लॅस्टिक येत आहे आणि बाईट आहे. कोणते मासे आहेत मला माहीत नाही, पण बाईट आहे. मित्रांनो, मासा लागलाय आपल्याला. Yes yes yes. आणि हा ढोमा आहे, चांगली साईज आहे याची. <laughs> ढोमा तर ढोमा नवीन स्पॉटवर मित्रांनो लागला. अजून एक मासा लागला आहे आणि हा पण ढोमाच आहे. कुछ नहीं तो ढोमा सही. आणि अपेक्षा आहे मला काहीतरी दुसरा मासा पण लागेल. हो हो, वर जावं लागेल आता आपल्याला. करंट हळूहळू वाढतोय. मित्रांनो, अजून एक ढोमा, हा तो ढोमा या तिसरा चौथा, बघूया नंतर. ढोमे तर आपण ठेवलेत, तिसरा या. येस, ढोमे मित्रांनो खातायत टाकल्या टाकल्या. आणि हे अजून लागले असते. हा काहीतरी मोठा मासा आहे. गेला च्या आईला शट. काय होतं कळलं नाही. ढोमा नक्की नव्हता, कारण <laughs> ढोमा असला असता तर एवढा रॉड बेंड नाही झाला असता. ठीक आहे ठीक आहे, बघूया नशिबात असेल तर परत लागेल.
मित्रांनो, मागे जावं लागेल आपल्याला. आपल्या अवतीभोवती पाणी भरायला लागलं आहे आता, पण थोडं बॅकफुटला जाऊया. अतिशहाणपणा नको, कारण एखादी जोरात लाट आली मरणार नाही आपण, डुबणार नाही, पण भिजवणार ते आपल्याला. हो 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 हो. करंट थोडा वाढला. हे बघा मित्रांनो, ही जी जाळी लावली आहेत ही परफेक्ट आहेत. म्हणजे हिची जी पोझिशन आहे ही परफेक्ट आहे. म्हणजे मासे जे वर चढणार आहे साईडने चढणार आणि या जाळ्यांमध्ये ते अडकणार. मनोरीला जी आडवी जाळी अशी लावलेली असते त्याचा कॉन्सेप्ट मला अजून नाही कळला आहे. मनोरीला अशी जाळी मारलेली असतात आणि ही बघा ही उभी आहेत आणि ही परफेक्ट आहेत. म्हणजे आपल्याला काम करायला मिळते म्हणून परफेक्ट आहे नाही, मासे असे चढणार आणि ते त्यांच्या वाटेवरही जाळी मारलेली आहे. ठीक आहे, असेल प्रत्येकाचं काहीतरी वेगळं क्रिएटिव्हिटी असू शकेल, I don't know. Bite बंद का झाला? ढोमे पुढे गेले की काय? करंटमुळे मित्रांनो आता बाईट करणं थोडं कठीण झालं आहे. मला वाटतं आपण निघूया हळूहळू इथून. मजा आली, पण ढोमे जरी लागले असले तरी पहिल्यांदा आलो आहे आणि लागलं काहीतरी. मित्रांनो, ही शेवटची कास्ट इकडची, निघूया आपण. पाण्याला करंट वाढला आणि मागे आपलं पाणी भरतं आहे आणि हे पाणी पण आपल्याला उठ म्हणतंय. हो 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 हो, या लाटा बघा. जाऊ दे जाऊ दे, बस आता ही शेवटची कास्ट करूया. शेवटची शेवटची म्हणून मी 3 कास्ट केल्या आतापर्यंत. मासा मित्रांनो लागला आणि हा पण ढोमाच आहे. यस, मला वाटतं 5वा ढोमा आहे हा.
ओहो मित्रांनो, मासा लागलाय आणि प्लॅस्टिक पण आलं, प्लॅस्टिक गेलं आणि चांगला साईजचा आहे. बस झाले. हा खरोखर चांगल्या साईजचा आहे. हा बघा, ठेवूया ह्याला पण आणि इथून निघायचं बघूया आता. बस बस, इथे आपल्या मागे पाणी भरतं आहे आणि इथे पण भरलं जिथून आपण आलो होतो तिथे. आता आपल्याला या मार्गाने जावं लागेल. भीती फक्त आहे ते कुत्र्यांची. हे बघा, पाणी इथपर्यंत यायला लागलं. चला निघूया. जाण्याचा मार्ग एकदा आपल्याला मिळाला की आपण पुढच्या वेळेला थांबू शकतो इथे. आणि पहिली वेळ आहे आपली, त्याच्यामुळे नो रिस्क. ओहो, येस, मला वाटतं इथून सरळ तो किल्ला दिसतो तिथे जाणं योग्य ठरेल. इथे फक्त भीती आहे ती कुत्र्यांची, कारण इकडचे कुत्रे आपल्याला ओळखत नाहीत. मनोरीला आपल्याला कुत्रे ओळखतात, त्याच्यामुळे दगडांवर शेवाळ पण आहे. येस, ते फक्त चिखल सांभाळावा लागेल, नाहीतर पाय धक्क्यात घुसायचा. Yes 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 yes. आपण आलो आहे बाहेर. तशी रिस्की जागा नाही आहे. हे कांदळवन, कांदळवन मँग्रोज, हे मँग्रोज आहे. बाहेर मित्रांनो पडलो आहे आपण. आपली गाडी बघूया सुस्थितीत आहे का, कारण इथे काय ना काय कांड होते. <laughs> फक्त आपलीच गाडी उभी आहे इकडे. सब सन्नाटा है यहाँ पे.
आणि ओके, मागच्या वेळेला मित्रांनो सीटवर माझ्या ब्लेड मारलं होतं पुढच्या साईडला, त्या बाजूला कोणीतरी वंकड बुद्धीचा होता, म्हणून इथे आल्यानंतर टेन्शन असते. मित्रांनो पातवडीला आहोत आपण आणि फिशिंगला बसलाय. काठी जवळजवळ 15 फूट लांब असेल ती आणि साधी बांबूची काठी आहे. वडे मासे वगैरे ट्राय करत असणार किंवा बोय. आणि हा जो माणूस दिसतोय, अरे जबरदस्त जबरदस्त मलेट आहे, साईज पण चांगली आहे. मित्रांनो रॉड बघा किती मोठा आहे तो. सुटला बिचाराचा मलेट गेला. अरे रे रे, एवढा मोठा मलेट पकडला होता. आपली नजर लागली काय? जाऊ दे, आपण इथून तोंड काळं करूया. पातवाडीमधून बाहेर पडूया आपण.